आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्या. प्रथम बॅच हाऊसफुल, दुसऱ्या बॅचचे ऍडमिशन सुरू. चला, प्रवेश सुरू आहे.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
भारत माता की भारत माता की जय भवानी, जय भवानी, आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आदरणीय Ratnakar Ausekar साहेब, प्रमुख पाहुणे आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा जय महाराष्ट्र.
जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
आजचा विषय आहे शेतकरी आत्महत्या का करतो. हा एक विषय नसून ही एक वस्तुस्थितीच आहे. तेच मांडण्यासाठी आज मी इथं उभी आहे. गर्जा महाराष्ट्र माझा, स्वाभिमान मराठ्यांचा महाराष्ट्र माझा, माझ्या शिवबांचा महाराष्ट्र, बाळासाहेबांचा महाराष्ट्र. याच महाराष्ट्रामध्ये कोणी कधी एका काळामध्ये, या महाराष्ट्रामध्येच कधी एका काळामध्ये सोन्याचा धूर निघत होता. आज तोही निघतोय, पण तो निघतोय शेतकरी, माझ्या शेतकरी बापाच्या चितेचा धूर या महाराष्ट्रामध्ये निघतोय. या धुराने संपूर्ण महाराष्ट्र काळवंडलेला आहे.
Ratnakar Ausekar भाषण कला क्लासेस द्वितीय बॅच सुरू होत आहे. प्रथम बॅच हाऊसफुल. चला, प्रवेश सुरू. मोजक्याच फक्त दहा जागा. वैयक्तिक लक्ष आणि तीस दिवसाचा कोर्स, दररोज फक्त एक तास.